श्री स्वामी समर्थ. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजेच सत्यवानाचे प्राण परत आणले तो दिवस म्हणजे ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा. याच कारणाने आपण सुद्धा पतीच्या दीर्घायुष्यासाठी दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमा साजरी करत असतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Yami's lifestyleमध्ये. तर 2025मध्ये वटसावित्री पौर्णिमा कधी आणि कशी साजरी करावी याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला टच करा जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन्स सर्वात आधी आपल्याला मिळतील. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम जाणून घेऊया यावर्षी वटसावित्री पौर्णिमा कधी आहे. तर हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा ही वटसावित्री पौर्णिमा म्हणून साजरी करतात. यंदा वटपौर्णिमा 10 जून 2025 वार मंगळवार रोजी आहे. पौर्णिमा तिथी 10 तारखेला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होऊन 11 तारखेला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे आपल्याला वटपौर्णिमा ही 10 तारखेला साजरी करायची आहे. आपलं सौभाग्य अखंड, दीर्घायुषी, निरोगी राहावं, वैवाहिक जीवन सुखी राहावं, जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून या दिवशी वटवृक्षाची म्हणजेच vadachya zadachi puja केली जाते. वड हा अत्यंत पवित्र वृक्ष आहे. यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा वास असतो असे मानले जाते. तसेच या झाडाचे आयुष्य 100 वर्षांपेक्षा सुद्धा जास्त असते आणि या झाडात अनेक औषधी गुणधर्म असतात. अशा या बहुगुणी झाडाप्रमाणेच आपले सौभाग्य दीर्घायुष्य आणि निरोगी राहावे अशा श्रद्धेने आणि वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून आपण उत्साहाने हा सण साजरा केला पाहिजे. आता बघूया ही पूजा आणि उपवास कुणी करावा. तर वटपौर्णिमेचे व्रत हे विवाहित सौभाग्यवती स्त्रियांनी करावे. या दिवशी उपवास करावा. मासिक पाळीतील पहिले 3 किंवा 5 दिवस वडाची पूजा करणे टाळावे. फक्त उपवास करावा आणि कथा ऐकावी. आता जाणून घेऊया पूजेसाठी साहित्य कोणकोणते वापरावे. तर पूजेसाठी हळदी, कुंकू, अक्षता, वस्त्रमाळ, फुले, सुती धाग्याचे बंडल म्हणजेच सुतगुंडी, पंचामृत, 2 विड्याची पानं, विड्याच्या पानांवर ठेवण्यासाठी सुपारी, 1 किंवा 2 रुपयाचे नाणे, खारी, खोबरे, बदाम, अगरबत्ती, एक तेलाचा आणि एक तुपाचा निरांजन, कापूर, पाणी, कलश, ओटी भरण्यासाठी खण म्हणजेच ब्लाऊज पीस, बांगड्या, कंगवा, काळ्या मण्यांची माळा, कुंकवाचा करंडा हे सौभाग्य अलंकार. तसेच महिलांची ओटी भरण्यासाठी गहू, खोबरे किंवा नारळ, सुपारी, आंबे किंवा इतर फळे आणि दक्षिणा हे सर्व साहित्य आधीच जमवून ठेवावे.
वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठून नित्यकर्मे आटोपून तुम्हाला आवडेल त्या शुभ रंगाची साडी नेसून छान साजशृंगार करावा. सौभाग्य अलंकार धारण करावेत. सर्व साहित्याची जमवाजमव करून वडाची पूजा करण्यासाठी जावे. बऱ्याच ठिकाणी वडाची फांदी घरी आणून तिची पूजा केली जाते, परंतु तसे न करता प्रत्यक्ष वडाच्या झाडाजवळ जाऊनच पूजा केली तर जास्त योग्य ठरेल. वडाच्या झाडाजवळ आल्यानंतर सर्वात आधी तेलाचा दिवा लावून पूजेला सुरुवात करावी. धूप अगरबत्ती सुद्धा लावून घ्यावी. दिव्याची हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्यावी आणि नमस्कार करावा. त्यानंतर एका जागेवर विड्याची जोडपाने ठेवून त्यांवर अक्षतांचं आसन तयार करून घ्यावं आणि त्यावर गणपतीची मूर्ती किंवा त्याऐवजी सुपारीची स्थापना करावी व गंध, अक्षता, फूल वाहून ओम गम गणपतये म्हणत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यावी आणि गणपती बाप्पांना तुपाच्या निरांजनाने ओवाळून घ्यावे. गणपती पूजन झाल्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करावी. सर्वप्रथम वडाला जल अर्पण करावे, त्यानंतर पंचामृत अर्पण करावे आणि त्यानंतर पुन्हा एकदा शुद्ध पाणी अर्पण करावे. यानंतर हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्यावी. तसेच वस्त्रमाळ सुद्धा अर्पण करावी. यानंतर नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य अर्पण करण्यासाठी पानाने आसन बनवून त्यावर विड्याची जोडपाने ठेवून घ्यावीत व आपण सोबत आणलेले सुपारी, हळकुंड, खोबरे, खारीक, बदाम, गूळ आणि दक्षिणा या सर्व वस्तू एक एक करून जोडपानांवर ठेवून घ्याव्यात. या नैवेद्याची हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करून पूजा करून घ्यावी. त्यानंतर उजव्या हातात पाणी घेऊन तीनदा पाणी गोलाकार फिरवावे आणि मनोभावे नमस्कार करून घ्यावा. वडाची पूजा झाल्यानंतर सावित्रीला वाण द्यावे. त्यासाठी आपण ज्या ठिकाणी पूजा केली त्याच्या बाजूला ब्लाऊज पीस ठेवावा. त्यावरून गव्हाची ओटी भरावी. ओंजळीत गहू घेऊन हे गहू 5 वेळा ब्लाऊज पीसवर वाहावेत. गहू वाहत असताना सोबतच खोबऱ्याची वाटी, आंबा आणि नाणे सुद्धा वाहावे. यानंतर सौभाग्य अलंकार चढवावेत. सौभाग्य अलंकारांमध्ये गळेसर, बांगड्या, कुंकवाचा करंडा किंवा टिकली, कंगवा, आरसा यांपैकी तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल हे साहित्य वाहावे. हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून पूजा करून नमस्कार करून घ्यावा. यानंतर वडाला सुतगुंडी म्हणजेच सुती दोरा बांधून 7 प्रदक्षिणा माराव्यात. 7 प्रदक्षिणा मारताना मनामध्ये सात्विक आणि स्वच्छ विचार आणावेत. 7 प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर उरलेली सुतगुंडी म्हणजेच सुती धागा तिथेच तसाच अडकवून द्यावा किंवा सोडून द्यावा, त्याला तोडू नये आणि झाडाचा मनोभावे नमस्कार करावा.
संपूर्ण पूजा झाल्यानंतर 5 किंवा 7 सवासनींची ओटी भरावी. ओटी भरण्यासाठी आंबा, गहू आणि दक्षिणा या वस्तूंचा वापर करावा. सर्वप्रथम सवाष्णींना हळदी कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर त्यांच्या ओटीमध्ये गहू, आंबा, दक्षिणा, कुंकवाचा करंडा या वस्तू घालाव्यात आणि सर्वांचा नमस्कार करून घ्यावा. तसेच उखाणे सुद्धा घ्यावेत. यामुळे वातावरण सुद्धा खेळीमेळीचे आणि हलके फुलके राहायला मदत होते. काही भागांमध्ये ओटी न भरता वडाच्या पानांमध्ये आंबा किंवा इतर कोणतीही 7 फळे देण्याची पद्धत असते. त्यामुळे तुमच्याकडे जी पद्धत वापरली जात असेल त्या पद्धतीने तुम्ही ओटी भरायची आहे. त्यानंतर पूजेला उपस्थित सर्व महिलांची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यावी आणि ज्येष्ठ भगिनींचा नमस्कार करून घ्यावा. ब्राह्मण असल्यास त्यांना शिधा आणि दक्षिणा द्यायला अजिबात विसरू नये. अशा पद्धतीने साधी, सोपी आणि सुटसुटीतपणे वटसावित्री पौर्णिमेची पूजाविधी करावी. दिवसभर उपवास करावा, पूजेनंतर फलाहार करावा आणि संध्याकाळी साधे सात्विक अन्नग्रहण करून उपवास सोडावा. आपल्या प्रथा, पद्धती, व्रतवैकल्ये मनात कुठलाही किंतु परंतु न आणता अगदी प्रांजळ मनाने साजरे करावेत. यामध्ये कुठलाही तर्क वितर्क लावण्याची आवश्यकता नाही. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत याच उत्साहाने घेऊन येण्यासाठी प्रयत्नशील राहील. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर सुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.